फक्त साडेसहा तासात तुम्ही सगळ्यांनी मिळून कॅफ्रेचे सबस्क्रायबर्स एकोणचाळीस वरून सातशे चौदावर नेलेत. आता याच्यावर त्याची रिॲक्शन बघूयात. Caffre, I have a surprise for you.
Yeah.
See your subscribers.
Really? Let me see.
<laughs>
No way. No.
How do you feel?
Really great.
<laughs> Say thank you to my viewers.
Thank you so much.
<laughs> Now listen, it's your responsibility to make a good videos, right?
Mm-hmm.
Okay, thank you. Thank you, Caffre.
Mm-hmm.
Bye bye.
Bye.
बघितली ना तुम्ही त्याची रिॲक्शन? पुन्हा कॅमेरा बंद झाल्यावर सुद्धा, म्हणजे घरी जाता जाता परत आला आणि परत मला काही काही thank you वगैरे म्हणायला लागला आणि त्याला इतका आनंद झाला होता, आता मी माझ्या आईबाबांना सांगणार वगैरे असं खुश झाला तो एकदम. तर तुम्हाला मनापासून धन्यवाद, कारण फक्त एक वाक्य मी बोलले होते की आपण त्याचे सबस्क्रायबर, त्याचं स्वप्न आहे की पन्नास पन्नासपर्यंत सबस्क्रायबर्स त्याचे असायला हवेत, तर आपण त्याचं चॅनल सबस्क्राईब करूया. आणि एवढ्या एका माझ्या वाक्याला तुम्ही काय म्हणायचं इतका छान प्रतिसाद दिलात आणि त्याचे त्याला सबस्क्राईब केलं त्याचं चॅनल, त्यामुळे धन्यवाद. आता आशा आहे की तो चांगले जरा व्हिडिओ त्याच्या चॅनलवर पोस्ट करेल, अजून तो लहान आहे तसा, पण बघूयात.